फायनली अन अनंत चतुर्दशीनंतर आंबेवाडीच्या राजाच्या कृपेने, आशीर्वादाने आपल्या पहिल्या दिवसाची सुरुवात. मंचुरियन तयार. पहिला कस्टमर आपले दादा आले चेंबूरवरून. त्यांची टोटल पण झाले बरोबर एकशे पाच रुपये. बरोबर लकी फिगर झाले एकशे पाच रुपये. पहिलेच कस्टमर, अजून सगळं तयार व्हायचं, पण ते आपल्याकडे हजर आहेत फ्रँकी दाबेलीसाठी. सगळ्यांनी या राजाच्या, आंबेवाडीच्या राजाच्या कृपेने आपला स्टॉल आजपासून चालू पुन्हा. तीच चव, तेच प्रेम है ना. चला बाय. बघा, आपले मंचुरियन आहेत तसेच आहेत, जसे आम्ही ने- ठेवलेले तसेच आहेत, त्यांच्यात काही बदल नाही झाला. आणि माणसं पण तीच आहेत है ना, काय बदल नाही झाला, आहे तसेच आहेत. हे मंचुरियन पण तसेच आहेत आणि माणसं पण तशीच आहेत. टेन्शन घेऊ नका अंदाज. आणि चव पण तशीच असेल भाऊ. <laughs> नाही नाही, चव पण तशीच आहे, माणसं पण तीच आहेत, मंचुरियन पण तेच आहेत, तसेच सेम. आणि आपले कस्टमर पण तेच. आपला पहिला कस्टमर पण आलेला आहे. फक्त ही मला वाटतं गावी जाऊन आली आहे, कलर चेंज झाला हिचा. मंचुरियनचा कलर चेंज नाही आला, आमचा कलर चेंज नाही आला, पण मांजराचा कलर चेंज झालाय. गावाला गेलेली गणपतीला? हो हो म्हणते ती बघ. गेले का गणपती? हा, गणपती विसर्जन करून. हो हो हो, चल चल. ते पण ठेवलाय तिकडे. बघ, तुझा वाटा इकडे ठेवलाय, खाऊन घे. पण ठेवून पण कोणाला हाक मारते? मयुरी. हा येईल मयुरी, मयुरी येईल. हा बघ आहे ना, मयुरी बोलल्यावर लगेच इकडे तिकडे बघते, काय तिला सेन्स आहे. हा पूजा, पूजा पण येईल, सगळे येतील. तू टेन्शन नको घेऊ, तू खाऊन घे तुझे. मंचुरियन, मंचुरियन, त्यानंतर चिली मंचुरियन, त्यानंतर मंचुरियन फ्रँकी. जैसा है वैसा. अभी वो बना रहे दाबेली, बरोबर ना?
हो, दाबेली.
बघा, दाबेली पण तयार आपली. चलो नीलम ये लवकर.
नीलम, लवकर ये.
तुझ्याच नावाने पहिली दाबेली ठेवली नीलम. ग्रेव्ही मंचुरियन, मंचुरियन. बाबू आलेत भेल खायला. बघा, आपण किती दिवसांनी आलो तरी हा तुमचा विश्वास आमच्यावरचा. दहा मिनिटात तुम्ही एवढा क्राऊड जमा झाला आणि आपला फ्रँकी तयार. तर आपल्या फ्रँकी फ्रँकी तयार, मंचुरियन आणि आणि आपल्या फेअर अँड ग्लो क्रीमचे मालक आलेले आहेत पुण्यावर. नाही बघा, खास विजिट त्यांची. याच त्या नीलम. तुम्हाला अजून काही रिक्वायरमेंट असेल तर यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. नीलम फेअर अँड ग्लो कंपनीचे मालक, नीलम हर्बलचे मालक, सॉरी. हे आलेत आपल्याकडे दादा फ्रँकी खायला. हे सगळी फ्रँकी खायला है ना. चलो खाओ रा फ्रँकी खायला. तरी बनवली आहे mix Manchurian, noodle Frankie, noodle Frankie, noodle Frankie. Okay, दहा दिवसानंतर ती टेस्ट आहे ना नक्की?
हो, माणूस बदलला तर टेस्ट बदलेल.
बघा बदललं तर माणूस बदलला नाही, टेस्ट बदलला नाही बोलतात है ना. माणूस आपण बदलला नाही, टेन्शन घेऊ नका. ते मंचुरियन चीज फ्रँकी. ओके, तुम्हाला देखील हवं असेल तर व्हिजिट करा श्री फूड, काळाचौकी, आंबेवाडी. आणि आम्हाला सबस्क्राईब केल्यावर स्पेशल डिस्काउंट है. किती डिस्काउंट हो? नक्की आपल्या पेजला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, स्पेशल डिस्काउंट बघा.
Manchurian cheese frankie, Manchurian cheese frankie. दादा आले, मंचुरियन चीज मंचुरियन तयार. बनवते आता चीज चिल्ली. ओके, श्री फ्रूटचे प्रोप्रायटर, नक्की आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. श्री फूड्स मुं thirty three, Shree foods thirty three पेजला आपल्या सबस्क्राईब करा नक्की. मंचुरियन स्पेशल चिली मंचुरियन तयार, गरमागरम चिल्ली. लवकर या, तुम्हालाही हवं असेल तर लवकर व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड्स आणि आपल्या यूट्यूबला जाऊन नक्कीच सबस्क्राईब करा. ओ करते आता चीज मंचुरियन पाव. आपल्या स्टॉल स्टॉलवरचं फेमस चीज मंचुरियन पाव तुम्हाला हवी असेल तर काळा चौकीला व्हिजिट करा. श्री फूड्स आपल्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा, नक्की करा. एका मराठी माणसाला सपोर्ट करा, नक्की सबस्क्राईब करा. चीज मंचुरियन पाव हे खायचं असेल द्यायला लागेल काळा चौकी नंदी इलेक्ट्रॉनिक समोर. मंचुरियन चीज पाव बघा, स्ट्रक्चर अमूल चीज मंचुरियन फ्रँकी. साहेब चालले, दादा आलेत. त्यानंतर आपली बच्चा कंपनी सगळे चीज मंचुरियन पाव खाणारी बच्चा पार्टी. हा बघा, बच्चा पार्टी आली आपली चीज मंचुरियन पाव खायला. चला, आपले नेहमीचेच कस्टमर आहे दादा, आपले नेहमीचेच आहेत. दादा नवीन दिसतोय. मंचुरियन केले, मंचुरियन फ्रँकी चीजवाली. लवकर तुम्हाला पण पाहिजे असेल तर व्हिजिट करा काळा चौकी. हो कारागीर, काहीतरी बोला, तुमचे सबस्क्राईब कसे वाढतील? हा, हे एवढे मेहनत करताय, थोडे सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हा आहे ना? हा बघा बघा, आहे ना, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या श्री फूड्स मुंबई थर्टी थ्री यूट्यूबला आपल्या नक्की जा, लाईव्ह बघा. हा बघा, बारका किती गोड दिसतोय ना. ताई आणि दादा आलेत मंचुरियन खायला. ओके, आता cheese Manchurian mix frankie, noodles Manchurian mix frankie. दादा आलेत दादरवरून खास ना. हा बघा, दादरवरून आपल्याकडे येतो फ्रँकी खायला. Thank, काळा चौकीमध्ये तुमचं स्वागत. ओके, मंचुरियन फ्रँकी. <laughs> चला, तुम्ही आवडते ना? हा, thank you thank you. तुम्ही एवढं आवडून. Noodle cheese frankie, Manchurian noodle cheese frankie, Swami Manchurian noodle frankie cheese Manchurian आपले तयार. आपला डीम झाला बल्ब. ओके, परत लाईट लावायला लागेल दुसरी आपल्या चार्जिंग करू. तर आपला Ganpati special Manchurian noodle cheese frankie.
Blogging चालू केलं काका तुम्ही?
हो, Manchurian noodle cheese frankie, Manchurian noodle cheese frankie. आई आली आहे आज बहिणीला घेऊन आहे ना, छोट्या बहिणीला घेऊन. हे कुठून आली आहे? कांदिवलीवरून. चला, welcome, तुमचं काळा चौकीमध्ये स्वागत. दीदी आले. हा हा, चला, स्वागत स्वागत काळा चौकीमध्ये. आणि हे आपले काळा चौकीच्या फंटर दादा.
जी ताई आल्यात, बहीण नाही आली आज, पण ताई आल्या नाही ना. बारकी बहीण कुठे आहे? ताईंचीच येते ना ती, आदित्यचीच ना? हा, मग आदित्यच झालं. गरमागरम मंचुरियन तयार. आपण दहा दिवसांनी आलो, आपल्याला वाटलं की गिरायकांची वाट बघायला लागेल, पण आम्हाला काय वाटलं माहिती की गिरायकच आपली वाट बघत असतील. एवढी गर्दी, एवढे मंचुरियन. ओके, मंचुरियन तयार. माधुरीच्या फ्रँकी तयार. माधुरी देते सगळ्यांना सूप पियाला, Chinese soup, manchow soup. Okay, Madhuri बनवते चीज चिली मंचुरियन. हा हा, अरे वा, फ्लॅश मारले बघा, असे कस्टमर पाहिजे ना आपल्याला. हा, फ्लॅश मारा. लाईट आपली लाईट आहे चालू, पण चार्जिंग संपली आहे. चिली चीज मंचुरियन. दहा दिवसानंतर प्रचंड असा रिस्पॉन्स आहे ना. असं वाटलं की हा, असं वाटलं गिरायकांची वाट पाहायला लागेल, तर आपलेच गिरायक वाट पाहत होते इथे. खोलायच्या आधीच तयार होते सगळे. खूप घाई झाली आहे. कारागीर एकदम दमले, छोटा कारागीर आलाय. मंचुरियन तयार. पूजा नाही आली, मयुरी आलेली आणि आली बघा कोण, आमची लाडकी मेवणी सरप्राईज पाठवून.
फोनपेवर साठ रुपये मिळाले.
अरे असं काय नाही, तुम्हाला आतमधून आवाज देतो आम्ही, त्यांना ऑफिशियली असं देतो. हे बघा, मॅडम बिझी आहेत, फुल बिझी एकदम, फुल टू. साई आला क्लासवरनं, तसा जॉईन झालाय साई आपल्याला. ओके, बाकीचे आपले कस्टमर. आज आपल्याला कस्टमरनी वाटच लाव बघायला नाही लावली. आम्हाला असं वाटलं की वाट बघायला लागेल, पण तेच आपली वाट बघत होते. धन्यवाद सगळ्यांचे, मनपूर्वक आभार. शेवट आता आपलं शेवटाकडे चला. शेवट, हा हे बघा, शेवट करायला घरातले शेवट करायला आले. <laughs> कोण
त्या मित्रांना पण दाखवायचं ना काय होतं.
दिसणार नाही. हे आले साईचे फ्रेंड. हे बघा लपलाय. हे सगळे टॉपर आहेत ना, टॉपर आउट ऑफ आउट. <laughs> दादा आले. फायनली आज आपलं सगळं संपलंय. कस्टमरने आपल्याला साथ दिली, हाक दिली आणि आले. बघा, या आले आपल्या मॅडम. ही प्रेमाची माणसं लास्टला आले. ते बघा, ही माझगाववाली आपली, हिला सगळेच ओळखत असतील
सकाळी दुसऱ्या मांजरीचा फोटो रात्री या मांजरीचा फोटो टाका.
आहे ना. ही हे तुला बोलतायत रुचाला. ही बघा, हे आमची स्वीट छोटी क्वीन. चल बाय.
फोनपेवर साठ रुपये मिळाले.
जरा माझगाव माझगाव नको ना. चला बाय, सगळं संपलंय, चला निघू आपण. चला बाय सगळ्यांना, बाय. तुम्हाला bye bye. Last customer video. सगळ्यांनी साथ दिली आणि सगळं संपलं. दहा दिवसांनी आपण फायनली स्टॉल लावला, पण सगळं संपलं टायमामध्ये, बरोबर की नाही? दहा दिवसांनी लावलं पण सगळं टायमा. हा चला बाय. हो मॅडम बाय.